जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
शेतकरी सन्मान'च्या दुसऱ्या हप्त्यानंतर निवडणुकीची घोषणा. पाहूयात सविस्तर बातमी. पंतप्रधान कृषी सन्मान योजनेत शेतकऱ्यांच्या खात्यावर 2-2 हजार रुपये जमा करण्याच्या योजनेला दुसऱ्या हप्त्याचा निर्णय घेतल्यानंतर म्हणजे येत्या माघी अमावस्येनंतर आठवड्याभरात कोणत्याही दिवशी लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याचे संकेत मिळाले आहे. याआधी महाशिवरात्रीनंतर हा मुहूर्त होता व आता तो शेतकऱ्यांच्या योजनेच्या दुसऱ्या हप्त्यानंतर असे भाजपमधून सांगण्यात येते. भाजप सूत्रांच्या माहितीवर विश्वास ठेवायचा तर येत्या 9 मार्च शनिवारी किंवा नंतर कधीही केंद्रीय निवडणूक आयोग एप्रिलमधील लोकसभा निवडणुकीचे वेळापत्रक घोषित करू शकते. सरकारने नुकताच मांडलेल्या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयाची थेट मदत देण्याची घोषणा केली होती. त्याचा पहिला हप्ता 24 फेब्रुवारीला अंमलात आला. मात्र मोदी सरकार अखेरच्या क्षणापर्यंत मतदारांना भुरळ घालण्याची एकही संधी सोडण्याच्या मनस्थितीत नाही. त्यानुसार या योजनेचा दुसरा हप्ता जाहीर होऊ शकतो. येत्या 6 किंवा 7 मार्चला केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत असा निर्णय होईल. मोदी सरकारची ही अखेरची मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे व तीत आणखी काही कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात 2-2 हजारांचा हप्ता जमा करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्याची औपचारिकता पूर्ण करण्यात येईल व एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याचा मार्ग मोकळा होईल. आर्थिक वर्ष 31 मार्चला संपत असल्याने नव्या वर्षाला या आर्थिक योजनेसाठी मंत्रिमंडळाची मोहर उमटविणे गरजेचे आहे. याशिवाय प्रगती योजनेचा आढावा बैठकीत त्याच दिवशी पंतप्रधान घेणार आहेत. इतर अनेक योजनांनाही मंत्रिमंडळ त्या बैठकीत मंजुरी देईल. त्यानंतर 2 दिवस म्हणजे 8 मार्चपर्यंत पंतप्रधान नरेंद्र मोदी व भाजप अध्यक्ष अमित शाह यांचे देशात विविध भागात भरगच्च कार्यक्रम आहेत. निवडणूक आयोग आजपासून जम्मू काश्मीरच्या दौऱ्यावर आहे व तेथील निवडणुकींचा निर्णयही आयोगच घ्यावा लागणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव पाहण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा व शेतीविषयी माहितीचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.